आणि मी राम मानते नागपूर आणि भंडारा जिल्ह्यामध्ये गोसीखुर्द प्रकल्पग्रस्त शेतकरी, शेतमजूर आणि मच्छीमार कृती समितीच्या माध्यमातून प्रकल्प बाधितांचा जो लढा आहे त्या लढ्याच्या संदर्भामध्ये आमची नेहमी भूमिका शासन स्तरावर मांडत असतो.
गोसीखुर्द सिंचन प्रकल्प 37 वर्षात 40 टक्केही अपूर्णच. नागनदी कन्हान कारखानदारीच्या दूषित पाण्यामुळे पिण्याचे पाणी शेतकरी जनावर यांना हानिकारक. समितीच्या बैठक बंद लाभार्थी व प्रकल्प बाधितांच्या प्रश्नावर आंदोलन व न्यायालयात जाणार.
अलीकडेच आम्ही 22 एप्रिलला, ज्या 22 एप्रिल 1988ला गोसीखुर्द धरणाचं भूमिपूजन झालं, त्याच दिवशी आम्ही एक आंभोरा इथे जे केबल ब्रिज आहे जे भंडारा आणि नागपूर जिल्ह्यांना जोडतं आणि ज्या ठिकाणावरून संपूर्ण गोसीखुर्द प्रकल्पाचं जे बॅकवॉटरचा जो एरिया आहे त्या ठिकाणी आमचं मोठं आंदोलन झालं.
पहा GRAPHENE WORD न्यूजवर. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
खासदार पडोळे पण आमच्यासोबत होते आणि त्यानिमित्ताने आता मुख्यमंत्री स्तरापर्यंत हा सगळा विषय कसा घेऊन जायचा याचं नियोजन सुरू आहे. तत्पूर्वी आम्ही गोविंद भाऊ पेंढारकर सरांच्या माध्यमातून गोसीखुर्दच्या लाभार्थी शेतकऱ्यांच्या बाबत काय घडलं त्याबद्दल आपण सविस्तर विवेचन करावं. गोविंद भाऊ.
मी ॲडव्होकेट गोविंद भेंडारकर. गोसीखुर्द प्रकल्प होणार की होणार नाही असा प्रश्न जेव्हा निर्माण झाला तेव्हा पहिली जनहित याचिका 2003मध्ये दाखल करण्याचं काम मी केलेलं आहे. आणि शासन आपण तीन प्रश्न त्यावेळेला विचारले की या प्रकल्पाचा कालबद्ध कार्यक्रम काय, या प्रकल्पाला आपण निधी कुठून देणार आहात आणि या प्रकल्पामुळे जे 21,000 लोक बाधित होणार आहेत त्यांचं आपण पुनर्वसन कसं करणार आहात. तर सातत्याने या प्रश्न आम्ही लावून धरले. तुमचे ॲडव्होकेट RS Sundaram साहेब यांनी आम्हाला या प्रक्रियेमध्ये सहकार्य केलं आणि शासनाने सुद्धा भूमिका घेतली आणि आज तो प्रकल्प आपल्यासमोर दिसतो आहे. मुद्दा असा आहे, आज मी आपल्याकडे दोन मुद्दे घेऊन आलो आहे की ज्या प्रकल्पासाठी आम्ही अट्टहास केला, मोठ्या प्रमाणावरती 2,50,000 हेक्टर शेतजमीन या प्रकल्पामुळे सिंचनाखाली येईल असं सांगितलं गेलं आणि या प्रकल्पाचा कालबद्ध कार्यक्रम तर जाऊ द्या, आता पाहता पाहता 38 वर्षे होऊन गेले, परंतु 40% जमीनसुद्धा सिंचनाखाली आली नाही. या धरणामध्ये जे पाणी साठवल्या गेलेलं आहे ते नागपूरच्या नागनदीचं, कन्हानचं आणि मोठ्या प्रमाणावरती कारखानदारीचं पाणी या ठिकाणी आलेलं आहे. आम्ही सातत्याने या प्रश्नावरती शासनाचं लक्ष वेधण्याचं काम केलं. माझे मित्र सुधीर भोंगळे यांचं जलसिंचन या विषयावरती मोठं पुस्तक आहे, पाण्याचं राजकारण या नावाखाली, त्यांच्यासोबत आम्ही दौरा केला तेव्हासुद्धा त्या गोसीखुर्द धरणाची अवस्था अशी आहे की आजही त्या ठिकाणी जलपर्णी मोठ्या प्रमाणावरती आहे, मोठ्या प्रमाणावरती नागपूरच्या नागनदीचं पाणी आणि एकूणच कन्हानचं पाणी आणि मोठ्या प्रमाणावरती उद्योगाचं पाणी जे जनावरांसाठी घातक आहे, माणसासाठी तर विचारूच नका. आणि हे नंतरचं पाणी आम्ही डाऊन पोर्शनमध्ये म्हणजे आम्ही चंद्रपूर जिल्ह्यातील मंडळी, ब्रह्मपूर तालुक्यातील लोक, भंडारा जिल्ह्यातील लोक काही मंडळी आणि गडचिरोली जिल्ह्यातील लोक हा सगळं पाणी पिण्यासाठी वापरतात. परिस्थिती अशी आहे का एवढं मोठं आम्ही मोठ्या प्रमाणावरती सरकार पैसा खर्च करतो आहे धरणावरती, त्याला केंद्र शासनाकडे 90% निधी आहे आणि राज्य शासनाकडे 10% निधी आहे, परंतु ज्या पद्धतीनं याच्यावरती उपाय योजना व्हायला पाहिजे ती झाली नाही. आणि विशेष म्हणजे या प्रकल्पासाठी पर्यावरण समिती नेमण्यात आलेली आहे. राज्य शासनाने 1998मध्ये प्रकल्पस्तरीय व्यवस्थापन समिती, गोसीखुर्द प्रकल्पस्तरीय व्यवस्थापन समिती असं त्या समितीचं नाव आहे. त्या समितीच्या माध्यमातून 2018पर्यंत जवळजवळ 18 सभा झाल्या आणि त्यानंतर मात्र एकही सभा झाली नाही. मी सातत्यानं त्या समितीचा सदस्य आहे आणि मी सातत्याने माननीय अधीक्षक अभियंता, माननीय गोसीखुर्दचे चीफ इंजिनियर यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा केला की साहेब आपण मिटिंग लावली पाहिजे या अनुषंगाने, कारण ही मिटिंग इतकी महत्त्वपूर्ण मिटिंग आहे का त्यामध्ये जिल्हाधिकारी आहे, दोन्ही जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आहेत, समाज कल्याण अधिकारी आहेत, कृषीचे अधिकारी आहेत, शिक्षण अधिकारी आहेत, ही सगळी मंडळी त्या ठिकाणी आहेत, आरोग्याचे अधिकारी आहेत, जे उपविभागीय संचालक, आणि या सर्वांना मिळून ही समिती तयार झालेली आहे. आणि लाभधारक भागातला एक आणि प्रकल्पग्रस्त भागातील एक. आता लाभधारक भागातील म्हणून माझ्या नावाचा उल्लेख आहे, तर त्याच्यामध्ये सदस्य आहे. परंतु एवढं सर्व असताना गेल्या 4 वर्षापासनं गोसीखुर्द प्रकल्पस्तरीय व्यवस्थापन समितीची एक साधी मिटिंगसुद्धा घेतली नाही. जणू काही त्या समितीसोबत त्यांचं काय वैमनस्य आहे कळायला मार्ग नाही. आणि म्हणून माझी आपल्या माध्यमातून सरकार या अधिकाऱ्यांना विनंती आहे, अधिकाऱ्यांना आम्ही विनंती करून करून थकून गेलो, परंतु आता तुम्ही तातडीनं गोसीखुर्द प्रकल्पस्तरीय व्यवस्थापन समितीची मिटिंग लावली पाहिजे. याच्याकरता आपल्या माध्यमातून परत एकदा आम्ही त्यांना विनंती करतो आहे आणि जर केलं नाही तर आम्हाला या प्रश्नावरती न्यायालयामध्ये जावं लागेल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. कारण हे बघा, गोसीखुर्द प्रकल्पस्तरीय पर्यावरण समितीची हे 14 मिटिंग झाली आहे, अशा एकूण 17 मिटिंगा झाल्या. त्याच्यामध्ये ही सगळं अहवाल दिलेला असतो की पाण्याच्या संदर्भामध्ये असते, आरोग्याच्या बाबतीमध्ये असते, शिक्षणाच्या बाबतीमध्ये असतं, एकूणच तिथल्या सामाजिक काय परिणाम झाला या धरणाचा त्याचं हे सगळं अवलोकन केलेलं असतं, त्याच्यामध्ये उपाययोजना सुचवलेल्या असतात. परंतु त्या पद्धतीनं झालेलं नाही आहे. आणि म्हणून आपल्या माध्यमातून आमची सरकारला पुन्हा एकदा विनंती आहे की ही जी समिती आपण फार महत्त्वपूर्ण समिती आहे, जी गोसीखुर्द प्रकल्पस्तरीय व्यवस्थापन समिती, या समितीची तातडीनं कार्यान्वित करावी आणि संबंधितांना आपण त्याच्यामध्ये निमंत्रित करावं अशी आपल्या माध्यमातून एक विनंती आहे. दुसरं एका प्रश्नाकडे आपलं लक्ष वेधू इच्छितो आहे की अलीकडे बळीराजा योजनेअंतर्गत म्हणजे संघर्ष समितीच्या प्रयत्नातून अमरावतीला जो पाठपुरावा झाला आणि त्याच्यामध्ये हेक्टरी 5 लाख रुपये देण्याचं राज्य शासनाने मान्य केलेलं आहे. 2006 ते 2013 दरम्यान विदर्भातील सिंचन प्रकल्पासाठी सरळ खरेदीनं संपादित क्षेत्राकरता प्रति हेक्टर 5 लक्ष रुपये. आता आमचं म्हणणं आहे का तेवढं अमरावतीपुरतं ते सीमित ठेवू नका. याच्यामध्ये गोसीखुर्द प्रकल्पातील शेतकऱ्यांच्या सुद्धा जमिनी 2006 ते 2013 त्या कालावधीमध्ये संपादित केलेल्या आहेत आणि त्या शेतकऱ्यांच्या जमिनीचा मोबदला जो काही आता तुम्ही दिलेला आहे वाढवून अनुग्रह म्हणून, तो शेतकऱ्यांना तुम्ही स्वतःहून दिला पाहिजे. कारण शेतकऱ्यांच्या कुणाची 5 आर गेलेली आहे, कुणाची 10 आर गेलेली आहे, तो शेतकरी शेतीच्या कामामध्ये व्यस्त आहे. त्याचा रेकॉर्ड तुमच्याकडे आहे, कुठल्या पद्धतीने गेली आहे, काय गेलेली आहे, कुणाच्या नावाने किती शेती आहे, काय आहे. तेव्हा सुमोटो शासनाने त्याच्या दरवाजामध्ये नेऊन पैसे दिले पाहिजे, अशी आमची या निमित्तानं आग्रहाची विनंती आहे. आता ते आतापर्यंत त्यांनी पत्रक काढून टाकलं, घोषणा केली. काय घोषणा केली की जवळजवळ 8,31,00,671 रुपये आम्ही शेतकऱ्यांना देणार, परंतु अजूनपर्यंत ब्रह्मपुरी आपल्या गोसीखुर्द प्रकल्पातील कुठल्याच प्रकल्पग्रस्त व लाभधारक शेतकऱ्यांना या अंतर्गत दिला गेलेलं नाही आहे. ते देण्यात यावं अशी आमची आग्रहाची या निमित्तानं आपल्याला विनंती आहे.
यामध्ये नेरला, टेकेपार, आंबोरा, नेरला, टेकेपार आणि आंबोरा अशा मोठ्या सिंचन याच्या हे आहेत आपल्या लिफ्ट इरिगेशन्स आहेत आणि मोठ्या प्रमाणावर त्यासाठी सुद्धा जमीन अधिग्रहित झालेली आहे. आम्ही आता अलीकडे हा एक विषय लावला तर ते म्हणाले की बाबा ह्या सिंचन आपल्या ह्या ज्या इरिगेशन लिफ्ट इरिगेशन ज्या योजना आहेत ह्या प्रकल्पाचा भाग नाही आहे. आश्चर्याची गोष्ट, तुम्ही आंबोऱ्याला जर आलात तर तुम्हाला दिसेल की प्रकल्प बाधित धरणासाठी जी अधिग्रहित झालेली जमीन आहे किंवा जो काही जलसाठा आहे या प्रकल्पाचा तो अगदी लागून आहे आणि त्या तिथेच त्याचा इरिगेशनचा म्हणजे लिफ्ट इरिगेशनचा जो हेड आहे पाणी उपसा करण्यासाठी तो तिथलाच आहे, पार्ट आहे, पण त्यांना कुठलाही मोबदला दिलेला नाही. त्यांचं रीतसर अधिग्रहण केलं, परंतु इतर प्रकल्पग्रस्तांना जे काही लाभ दिले ते कधीच यांना लाभ दिलेले नाही. तेव्हा असं सांगायचे की हा जो प्रकल्प आहे, हे जे अधिग्रहण आहे हे प्रकल्पासाठी नाही आहे. परंतु आता सरकारने मात्र एक भूमिका घेतलेली आहे की जे काही 2003च्या नंतरचे जे प्रकल्प आहेत, जे छोटे छोटे प्रकल्प ज्यांना वाटाघाटीच्या माध्यमातून त्यांची जमीन अधिग्रहित केलेली आहे त्यांना स्वतःहून ते मोबदला देत आहेत. तर ती भूमिका आमच्या शेतकऱ्यांबाबत, जसं ॲडव्होकेट साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे ती भूमिका गोसीखुर्दसाठी का घेत नाही? एक आपल्याला एक गोष्ट लक्षात आणून द्यायची आहे की सरकारच्या लेखी गोसीखुर्दचे प्रश्न संपले. आता गोसीखुर्दचं पाणी वैनगंगा आणि नळगंगा या नदीजोड प्रकल्पाद्वारे पूर्ण विदर्भात फिरवायचा हा आमच्या मुख्यमंत्री महोदयांनी संकल्प आणलेला आहे आणि फार 88,000 कोटीचा एक मोठा अदागड असा प्रकल्प जे आम्ही उभारत आहे. परंतु आम्ही प्रामुख्याने ही भूमिका मांडायला आलेलो आहे की गोसीखुर्द प्रकल्प अजून पूर्ण झालेला नाही. गोसीखुर्द प्रकल्पामुळे निर्माण झालेल्या ज्या काही पर्यावरणीय समस्या आहेत, ज्या आर्थिक आहेत, सोशल आहेत, भाऊनी सांगितलं की 21,000 कुटुंब, अलीकडे वाढीव कुटुंबाचा सुद्धा सरकारने निर्णय घेतलेला आहे आणि ते वाढीव कुटुंब सुद्धा जवळपास 15,000 पेक्षा जास्त वाढीव कुटुंब आहेत, परंतु शासनाने त्यांना केवळ 2,90,000 रुपये दिलेले आहेत. त्यांना कुटुंब म्हटलेलं आहे, परंतु त्यांना कुटुंब म्हणून त्यांना भूखंड द्यायचं असेल, घरभांडी अनुदान द्यायचं असेल किंवा प्रकल्पबाधित कुटुंबाचे इतर लाभ द्यायचे असतील, त्याच्याबद्दल शासन कुठलाही विचार करत नाही. आणि म्हणून आपल्या माध्यमातून आम्ही विनंती करतो आहोत की मुख्यमंत्री महोदयांनी इकडे पश्चिम विदर्भामध्ये आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचा फार मोठ्या प्रमाणावर अभ्यास केलेला आहे, स्टॅटिस्टिकली पूर्ण जगामध्ये हा विषय नेलेला आहे. तसंच त्यांना आम्ही विनंती करतो की पूर्व विदर्भामध्ये सुद्धा मोठ्या संख्येने प्रकल्प बाधित आहेत, त्यांचा सुद्धा जगण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. अनेकांनी या ठिकाणी आत्महत्या केलेल्या आहेत. म्हणजे आश्चर्य वाटेल, एक सपाटे नावाचं कुटुंब आहे आमच्या नवेगाव सिरसीमध्ये, एक लोखंडे नावाचं कुटुंब आहे, त्यांनी तर भूखंड मिळाला नाही म्हणून आत्महत्या केली. आम्ही वारंवार याविषयीच्या सगळ्या गोष्टी त्यांच्या पुढे मांडतो. काही आमच्या विधवा भगिनी आहेत ज्या विधवा झालेल्या आहेत, परंतु वडिलांच्या आश्रयाने परत त्या गावात राहायला आलेल्या आहेत. आम्ही जिल्हाधिकारी साहेबांकडे एक मीटिंग लावली, अनेकदा पाठपुरावा केला की निदान त्यांना भूखंड तरी द्या, त्यांना PM आवास योजनेच्या माध्यमातून त्यांना स्वतंत्रपणे तुम्हाला घर तरी बांधता येईल, राहायचं घर तरी मिळेल, त्यांच्या मुलांना सुद्धा आधार मिळेल. परंतु त्याबद्दल कुठल्याही प्रकारचा सकारात्मक विचार होत नाही. मी निवेदनामध्ये माझ्या एक आता अलीकडे जे आंदोलन झालं, एक सविस्तर असं मागण्या आम्ही केलेल्या आहेत. एक महत्वाची गोष्ट, सरकारने आम्हाला नोकरीऐवजी 2,90,000 रुपये दिले. आपण सगळ्यांना माहित असेल 2013ला एक पॅकेज आला आणि त्या पॅकेज अंतर्गत हा लाभ देण्यात आला, परंतु तो लाभ देताना त्यांनी त्यांचं जे कॅल्क्युलेशन केलेलं आहे ते 2012ची जी कृषी मजुरी होती, म्हणजे 2012 साली मनरेगाची जी कृषी मजुरी होती, ती कृषी मजुरी या प्रकल्पग्रस्तांना जर आपण 20 वर्षापर्यंत दिली, वर्षभरात 100 दिवसाचं मजुरी देतात आणि असं काम जर यांना 20 वर्ष दिलं तर ती रक्कम किती होईल, तर ती होते 2,90,000. परंतु प्रत्यक्षात GR काढताना त्यांनी म्हटलेलं आहे की ही तर नोकरीऐवजी एक पुस्तक रक्कम आहे. आम्ही तेव्हा सुद्धा सन्माननीय विभागीय आयुक्तांना विनंती केली होती की साहेब, ज्याचं कॅल्क्युलेशन तुम्ही मजुरीचा आधार घेऊन करता ती नोकरीच्या ऐवजी एक पुस्तक रक्कम कसं असू शकते? आम्ही क्लास 4चे जे काही नोकरी असेल ती मिळवण्यासाठी आम्ही पात्र असू तर क्लास 4चा जो 6व्या वेतन आयोगाचा बेसिक असेल किंवा तो बेसिक तरी तुम्ही विचारात घ्या आणि त्याच्या आधारावर तुम्ही कॅल्क्युलेशन करा. परंतु आमची दखल घेतल्या गेलेली नाही. आमचे लोक अनेक दिवसापासून त्यांच्यावर अन्याय होता, जमिनीचा अल्पसा मोबदला, त्यांना काहीतरी आर्थिक मोबदला पाहिजे होता आणि म्हणून पॅकेजच्या नावावर जे काही दिलं ते आम्ही घेतलं.
महोदय, विरोधी पक्षामध्ये असताना सतत आमचा
परंतु तेव्हापासून आमचा सातत्याने लढा सुरू आहे. आमच्या मागण्यांना ते त्यांच्या समर्थन असायचं. बावनकुळे साहेब आमच्या मोर्चामध्ये येऊन भाषण द्यायचे. आम्ही नंतर त्यांच्याकडे गेलो, साहेब आता सत्तेत आला तुम्ही. 2014ला पण 2019 पर्यंत आम्ही त्यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा केला, परंतु त्यांनी कधी दखल घेतली नाही. आता मात्र आम्ही नळगंगा प्रकल्प, मग आमचे लाभार्थी शेतकरी असतील किंवा प्रकल्पवादी शेतकरी असतील, वैनगंगा नळगंगा हा जो नदीजोड प्रकल्प आहे, या नदीजोड प्रकल्पाला आम्ही रस्त्यावर उतरून विरोध करणार आहोत. प्रामुख्याने ही बाब आपण आता विचारात घेतली पाहिजे. निश्चितपणे जोपर्यंत शेतकऱ्यांच्या, लाभार्थी शेतकऱ्यांच्या सिंचनाचा प्रश्न संपत नाही, या ठिकाणी जे प्रकल्प बाधित आहे, ज्यांच्या त्यागामुळे पाणी तयार झालेलं आहे, आमच्या वाडवडिलांच्या रक्ताचं ते पाणी झालेलं आहे असं आम्ही मानतो, आणि त्यामुळे या पाण्यामुळे आम्ही अफेक्ट झालो. हे पाणी तुम्ही नेऊन घेत असाल, आमच्या शेतकऱ्यांचं कल्याण करणार असाल तर करा, आमची याला मनाई नसेल, परंतु आमचं पुनर्वसनाची जी प्रक्रिया आहे, आमच्या ज्या रास्त मागण्या आहेत त्याबद्दल आपण विचार करणार नसाल तर हा प्रकल्प आम्ही होऊ देणार नाही, असा आम्ही चंग बांधलेला आहे. आणि येत्या काळामध्ये आम्ही यासाठी एक संयुक्तपणे लाभार्थी आणि प्रकल्पवादी याचं आंदोलन कशा प्रकारे पुढे नेता येईल याच्यासाठी आम्ही निश्चितपणे प्रयत्न करणार आहोत.
एकूण किती आहे प्रोजेक्ट अफेक्टेड, किती लोक आहेत?
रजिस्टर्ड तर 21,000 आहे, रजिस्टर्ड 21,000 आहेत, परंतु आता नव्याने वाढलेले कमीत कमी 15,000 आहेत आणि साधारणतः अजून 20 एक हजारांनी मागणी केलेली आहे.
गोसेखुर्द.
आदरणीय बच्चू कडू साहेब यांनी एक प्रस्ताव सुद्धा, ते सिंचन मंत्री होते, राज्यमंत्री, त्यांनी राज्याच्या आपल्या सिंचन विभागाच्या नियामक मंडळाकडे एक प्रस्ताव सुद्धा पाठवलेला आहे.
नाही,
हा, त्यावर सुद्धा निर्णय होणे अपेक्षित आहे, परंतु सरकार त्याबद्दल कुठलाही विचार करत नाही.
रिहॅबिलिटेशन कोणाचं नाही झालं का अजून?
नाही झालं म्हणजे त्यांनी आम्हाला गावठाण दिलं, पण ते गावठाण देऊन चालणार नाही ना. म्हणजे मुळात आम्ही जे 37 वर्ष सांगतोय, आमचे वडील हे प्रकल्प बाधित होते, परंतु त्यांनी पुनर्वसनाची प्रक्रिया जेव्हा सुरू केली तेव्हा ते हयातच नव्हते. मग त्यांची आम्ही मुलं, आमच्या मुलांचा विचार करताना वडिलांच्या नावाने एक जर भूखंड दिलं असेल तर ते 3 त्याचे हिस्से आम्ही वाटून घ्यायचे, परंतु प्रकल्पबाधित व्यक्ती म्हणून आमचे वडीलच होते, आमची कुठेच नोंद नाही आहे. आणि म्हणून हा विषय आम्ही लावून धरला. आणि मग 2015ला जे नवीन सरकार आलं तेव्हा मात्र त्यांनी वाढीव कुटुंब या सदराखाली कुटुंब संख्येत वाढ झालेली आहे.
किती लोकांचं पुनर्वसन झालेलं आहे?
21,000 लोकांना तर त्यांनी भूखंड दिलेला आहे हा, परंतु 2007चं जे राष्ट्रीय पुनर्वसन धोरण जे या प्रकल्पाला लागू केलेलं आहे किंवा महाराष्ट्र राज्याचं जे पुनर्वसन अधिनियम आहे 1999 याच्या अंतर्गत ज्या तरतुदी आहेत त्या तरतुदीप्रमाणे त्यांचे जे इतर लाभ आहेत ते लाभ आम्हाला अजूनही दिले गेलेले नाही आहे. आणि म्हणून सातत्याने लढा आमचा त्यांच्यासाठी आहे. आता काय झालं की 290 हे आपण म्हटलं की कृषी मजुरीचा आधार देऊन आम्हाला दिले, 2013 नंतर आता 2022 पर्यंत, 2023-24 पर्यंत म्हणूया आपण, आम्हाला आमच्या दाखल्याचा पण उपयोग व्हायचा आणि मग क्लास 4च्या जागा असतील, पोलिसांच्या जागा असतील, स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून आमची मुलं नोकरीत पण लागली होते. परंतु आता गडकरी साहेबांनी मला वाटते 2019ला बियांसाठी त्यांनी 5 लाख रुपये देण्याचा निर्णय केला नोकरीच्या ऐवजी, आणि त्यानिमित्ताने आमचे जे दाखले होते ते दाखले निरस्त केले आणि ती नोट आता कुठेतरी सर्क्युलेट झाली त्यांच्या नव्याने कार्यकाळ सुरू झाल्यानंतर. आणि आता आमचे जवळपास 15 विद्यार्थी असे आहेत आमचे प्रकल्पग्रस्ताचे दाखले धारण केलेले भंडारा जिल्हा आणि नागपूर जिल्ह्यातील, ते स्पर्धा परीक्षेच्या निमित्ताने क्वालिफाईड झालेले आहेत, परंतु इकडे नोकरीमध्ये जॉईन होताना त्यांना जे इथून जे व्हेरिफिकेशन पाहिजे आहे की बाबा हे प्रकल्पग्रस्त आहेत असं व्हेरिफिकेशन, तर तेव्हा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये त्यांचं जे प्रकरण आलं ते म्हणतात की हे प्रकल्पग्रस्तांची नोकरी लागण्याचा यांना अधिकार राहिलेला नाही. त्याचं कारण काय, तर यांच्या वडिलांनी 2,90,000ची पेन्शन केलेली आहे. सांगितलं ना, 37 वर्षात 37% जमिनीला पाणी अजून झालेलं नाही आहे. साधारणतः एक 50-60 हजार हेक्टरला जलसिंचनाची सुविधा निर्माण झाली इथे.
हेक्टरमध्ये किती येईल? हेक्टर अजून?
पण सरकार क्लेम करते आम्ही की जवळपास 90% जमिनीला पाणी पुरवठा करतो आहे. अनेक प्रकारे कॅनलच्या योजना आणतायत. आधी ओपन कॅनल होते, आता त्यांनी नव्याने आणलं आणि ते पाईपवालं कॅनल सुरू केलेलं आहे की बाबा पाण्याचं इव्हॅपोरेशन होतं, बाष्पीभवन होतं, ते जास्त क्षमतेने पाणी जात नाही शेतात. प्रचंड भ्रष्टाचार आहे त्याच्यात. मला माहित आहे गोसीखुर्द हे भ्रष्टाचाराचं सगळ्यात मोठं कुरण राहिलेलं आहे. आम्ही आता त्या नोटमध्ये पण दिलं की बाबा सिंचन घोटाळ्यामध्ये गोसीखुर्दचा फार मोठा सहभाग होता. ते तर फारच चुकीचं आहे. म्हणजे साहेबां पंतप्रधान आहेत ते
आम्ही आता चंद्रपूर जिल्ह्यातला मी रहिवासी आहे, लाभार्थी आहे त्याचा त्या शेतकऱ्या.
लाभार्थी पण
अजून आम्हाला जे स्वप्न दाखवलं गेलं की मोठ्या प्रमाणावरती चंद्रपूर जिल्ह्यातील आणि शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे, परंतु चंद्रपूर जिल्ह्यातले 30% लोकांना सुद्धा अजूनपर्यंत धरणाचं पाणी यांचा फायदा झालेला नाही.
माहिती आहे ना, ते आमच्या मुलांना काय झालेला नाही.
घेत आहेत. फॅक्ट तर तुम्हाला सगळ्यांनाच कल्पना आहे की याच्यामध्ये ज्या याच्या हितासाठी हा धरण बांधला गेला, शेतकऱ्यांच्या हितासाठी केंद्रबिंदू सांगितला गेला, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सांगितला गेला का मोठ्या प्रमाणावर प्रश्न सुटेल.
मॅडमला माहीत असेल.
आज तुम्ही त्या पाण्याजवळ उभं राहू शकत नाही. पिण्याचा तर विषय सोडाच, तुम्ही धरणाजवळ जाऊन बघितलं आणि त्या डॅमजवळ उभं राहिलं, तितकी घाणेरडी वास आहे त्या ठिकाणी की आपण राहू शकत नाही. आणि ही अवस्था 2018मध्ये आहे, ती आजच आजही तीच आहे.
अतिशय गंभीर आहे. बघा, हे तर जे शेतकरी ज्यांची शेती गेल्या आहेत, जे खरे देशाचे पोशिंदे आहेत, जे परंपरेने कित्येक पिढ्यानपिढ्या आमच्या वाडवडिलांनी शेती कसून कसून की शेतकऱ्यांच्या नावावर राजकारण केलं जातं, विकासाचं राजकारण सांगितलं जातं, परंतु शेतकऱ्यांची जमीन अधिग्रहित करताना त्यांच्यावर प्रचंड अन्याय केला जातो. त्यांना आमची माहिती तर अशी आहे की अधिकाऱ्यांना जिथे जिथे माहीत असते की बाबा आता अलीकडे इकडे एक नवीन प्रोजेक्ट होणार आहे, तिथे हेच लोक जाऊन तिथे शेत्या विकत घेतात आणि यांनाच त्याचा लाभ मिळतो. शेतकरी आधीच नादावलेले असतात, काही करून त्यांना थोडंसं नेहमीपेक्षा जास्त भाव मिळतो आणि म्हणून ते शेती विकून टाकतात. परंतु खऱ्या अर्थाने जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना साठी जे कायदे आहेत, 2013ला एक राष्ट्रीय पुनर्वसन धोरण आलेलं आहे, त्या धोरणाला सुद्धा एक तोडून टाकलेलं आहे यांनी. त्यामध्ये जे कन्सेंट ऑफ क्लॉज होता की बाबा शेतकरी जर नाही म्हणेल तर त्यांची जमीन तुम्ही अधिग्रहित करू शकणार नाही, परंतु ते पण काढून टाकलेलं आहे. आणि आमच्या गोसीखुर्दच्या बाबतीत असं झालेलं आहे की 2007 राष्ट्रीय पुनर्वसन धोरण 2007 लागू केलेलं आहे, सरकारी सगळी दस्तावेजामध्ये त्याची नोंद आहे, परंतु त्या धोरणाप्रमाणे कुठल्याही प्रकारे शेतकऱ्यांचं पुनर्वसन झालेलं नाही आहे. मी आता एक तुम्हाला नोकरीचा किस्सा सांगितला. आम्हाला मासेमारीचे अधिकार पाहिजे आहे. या ठिकाणी जगण्याचा अधिकार, आता सामाजिक आणि आर्थिक सर्वेक्षण केलं जातं, आपल्याला माहित आहे प्रत्येक प्रकल्पामध्ये की जे प्रकल्प बाधित व्यक्ती ज्या मूळ गावात होते ते जर विस्थापित होत असतील तर त्या विकासाच्या प्रक्रियेमध्ये त्यांची पण भागीदारी असली पाहिजे आणि म्हणून त्यांचा विकास हा झाला पाहिजे. आधी मूळ गावामध्ये होते त्यापेक्षा ते चांगल्या स्थितीत असले पाहिजे, हा त्यामागचा उद्देश आहे. परंतु अजूनपर्यंत आमच्या BIDCने अशा प्रकारचं कुठल्याही प्रकारचं सर्वेक्षण केलं नाही आणि म्हणून आम्ही मागणी केलेली आहे कमीत कमी आता तरी त्याचं सोशल ऑडिट करा, आमचं आर्थिक आणि सामाजिक स्थितीमध्ये काय परिवर्तन झालेले आहेत, आमच्या काय समस्या आहेत ते आपण जाणून घ्या आणि या विकासामध्ये आमची सुद्धा भागीदारी असली पाहिजे. आपण अनेक शेतकऱ्यांना, कारखानदारांना विकास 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 हे अशा प्रकारचं जे काही एक स्वप्न दाखवत आहे आणि जे बाधित लोक होत आहेत त्यांच्याकडे पण आपण लक्ष दिलं पाहिजे आणि प्रामुख्याने मुख्यमंत्री महोदयांनी दिले पाहिजे. आम्ही हक्काने सांगतोय कारण ते आमच्या विदर्भाचे आहेत, नागपूर जिल्ह्याचे आहेत आणि म्हणून पूर्व विदर्भामध्ये गडचिरोलीमध्ये तुम्ही जर मोठमोठाले प्रोजेक्ट आणत असाल, तिथलं पर्यावरणाची हानी होत असेल, गोसीखुर्द प्रकल्पामुळे हानी होत असेल तर निश्चितपणे हा पर्यावरणाचा जो समतोल राखण्याचं काम आहे शासनाने केलं पाहिजे. आणि आजपर्यंत जे शेतकऱ्यांनी केलेलं आहे, शेती करत करत पर्यावरणाचा समतोल राखलेला आहे, ते जे शेतकरी रस्त्यावर आलेले असेल तर त्या शेतकऱ्यांना सुद्धा आपण न्याय दिला पाहिजे.
माझा एक.
आता भूषण गवई साहेब चीफ जस्टिस ऑफ इंडिया झालेले आहेत. आपल्याला सांगतो की यापूर्वी इथे नागपूर हायकोर्टमध्ये ते वरिष्ठ जज असताना त्यांनी सुमोटो हे प्रकरण दाखल करून घेतलं होतं आणि आम्हाला जबरदस्तीने पोलीस बळ लावून गावाच्या बाहेर काढण्याची जी प्रक्रिया होती ती त्यानंतर थांबली आणि महाराष्ट्राच्या सेक्रेटरींना त्यांनी बोलावून सांगितलं की तुम्ही नेमकं यांच्यासाठी काही करणार आहात का, असाल तर आधी ॲफिडेव्हिट द्या आणि जोपर्यंत तुम्ही करत नाही तोपर्यंत यांना हात पण लावायचा नाही, अशा प्रकारचा एक निर्णय झाला। त्यानंतर जी मी तुम्हाला सांगितलं 2007चं धोरण लागू केल्याचं त्यांनी कबूल केलं, 1999चा अधिनियम लागू असल्याचं कबूल केलं, परंतु त्याच्याप्रमाणे काही गोष्टी झाल्या नाही। निश्चितपणे आमचा हा प्रयत्न आहे की ही लढाई कुठल्या ना कुठल्या माध्यमातून ही हायकोर्टाच्या चीफ जस्टिस महोदयांच्या पर्यंत कशी जाईल याचा सुद्धा आम्ही प्रयत्न करणार आहोत। 24 तारखेला इकडे साहेबांचा सत्कार होणार आहे याची माहिती आम्ही काढली आणि त्यावेळी सुद्धा आम्हाला कसं पोहोचता येईल, कृपया आपणही आम्हाला मार्ग सांगा। आम्ही जेव्हा जेव्हा मार्ग शोधतो तेव्हा तेव्हा असं सांगितलं जातं की साहेब राजकीय व्यक्ती नाही, त्यामुळे आपण वेगळ्या पद्धतीने कसा हा विषय घेऊन जाता येईल।
ते झालं. ॲडव्होकेट अनिल किल्लोर साहेब यांच्या हे जनमंचमध्ये अध्यक्ष होते, यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही गोसीखुर्द प्रकल्पाच्या जवळजवळ 15 सिंचन शोध यात्रा काढल्या आणि त्या 15 सिंचन शोध यात्रेमध्ये मी आहे. आता न्यायाधीशाच्या होण्यापूर्वी त्यांनी अतिशय गोसीखुर्द धरण जवळून बघितलेलं आहे, तिथले प्रकरण बघितलेलं आहे. त्याच्यामुळे आमच्या आशा पल्लवित झालेल्या आहेत का जर यांनी जर आम्हाला वाटाण्याच्या अक्षता लावल्या शासनाने तर निश्चित न्यायव्यवस्थेकडनं आम्हाला न्याय मिळेल आणि न्यायालयाच्या माध्यमातून आम्ही पदरामध्ये न्याय मिळवून घेऊ एवढी आम्हाला खात्री आहे.
आम्ही 6 तारखेला इकडे भंडारा, आम्ही सांगितलं होतं 22 एप्रिलला आमचं एक आंदोलन झालं होतं धरणावरती, त्या ठिकाणी विभागीय आयुक्त महोदयांकडे आम्ही बैठक मागितली। 15 ते 20 दिवसामध्ये बैठक लावतो म्हणून आम्हाला लिखित दिलं, परंतु त्याच्यानंतर त्यांनी बैठक लावली नाही। आणि जेव्हा आम्ही त्यांच्याकडे विचारणा करायला गेलो तर म्हणाले की मी आधी दोन्ही कलेक्टर महोदयांच्या अध्यक्षतेखाली तुम्ही बैठक करा, त्यातले विषय पुढे आले की आपण पुढे बघू। आणि त्या अनुषंगाने आम्ही नागपूर जिल्हा भंडारा कलेक्टर साहेबांकडे एक बैठक झाली, त्यांना निवेदन दिलेलं आहे, त्यांच्या माध्यमातून CM साहेबांना दिलेलं आहे, मी प्रत्यक्षात त्यांच्या ऑफिसमध्ये पण दिलेलं आहे। येणाऱ्या काही आठवड्याभरामध्ये नागपूर जिल्हाधिकारी यांच्याही कडे ही बैठक लागणार आहे आणि मग त्यातल्या ज्या काही आमच्या मागण्यांचं एक सॉर्टेड मागण्या असतील त्यावर चर्चा होऊन त्या CM साहेबांपर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही पुढे प्रयत्न करणार आहोत। हे गोसीखुर्दच्या जे बॅकवॉटरच्या आजूबाजूला असलेला सगळा जंगलाचा प्रदेश आहे, त्याला बफर झोनमध्ये कन्व्हर्ट केल्यामुळे तिथे हिंस्र प्राणी आहेत आणि त्याच्या आजूबाजूची जी शेती आहे ती शेती करणं शेतकऱ्यांना कठीण झालेलं आहे। अनेक मजूर असतील, शेतकरी असतील, ते वाघाचे शिकार पण होताना दिसतोय, आपणच बातम्या देत असता। अजून तर झालं नाही अशी एक चर्चा आहे मध्यंतरी, परंतु जेव्हा कधी होईल त्याला आम्ही 100% विरोध करणार, कारण बाबा एक जागा आमच्या हक्काची आहे, तुम्ही आम्हाला राहायला दिली आहे, कसायला तर दिली नाही आणि तुम्हाला याला लागून, आणि त्यामुळे आम्ही त्याचा प्रचंड ताकदीने विरोध करणार आहोत, ते असं होऊ देणार नाही। आमचा त्यांना विरोध आहे। आम्हाला पर्यटनाच्या जे योजना आहेत, माझ्या निवेदनामध्ये आहे, पर्यटनाच्या ज्या योजना आहेत तिथे ज्या काही योजना असतील त्या योजनेमध्ये प्रकल्पग्रस्तांचा सहभाग कसा घेत होईल आणि त्यांना जर फायनान्शियल असेल, टेक्निकल काही गोष्टी असतील तर त्याच्या संदर्भामध्ये आपण VIDCच्या लेवलला त्यावर आमचं मार्गदर्शन एक सभा लावावी, त्यांनी आमचं प्रशिक्षण करावं आणि विकासाच्या भागीदारीमध्ये आमचा समावेश कसा होईल याच्यासाठी प्रयत्न करावा, हा सुद्धा आमचा प्रामुख्याने मुद्दा आहे. आता एक पर्यायी शेतजमिनीचा मुद्दा सांगतो तुम्हाला की प्रकल्प बाधितांना पर्यायी शेतजमीन देणं गरजेचं आहे. गोसेखुर्दमध्ये एकही इंच प्रकल्पबाधित शेतकऱ्यांना पर्यायी जमीन दिली नाही. 2010ला जेव्हा सीएम लेवलला बैठक लागली, माझ्याही माध्यमातून लागली आहे पहिल्यांदा ती, तेव्हा आम्ही हा विषय लावून धरला. तर तेव्हा आम्हाला त्यांनी पर्यायी शेतजमीन आता उपलब्ध नाही आहे किंवा तुम्ही अवॉर्डच्या 60% रक्कम जमा केली नाही असं वगैरे आम्हाला कारणं दिली, परंतु ऍक्च्युली अशी रक्कम कधी आम्हाला मागितली गेली नव्हती. आणि मग त्याचा दुसरा पर्याय आहे तो म्हणजे जी देय जमीन आहे, भूमी नसेल तर त्याला 1 एकर आणि शेतकरी असेल तर जास्तीत जास्त त्याला जमिनीप्रमाणे 4 एकर देय आहे. तर त्यांनी 80,000 रुपये एकर प्रमाणे 2013ला आम्ही त्याचा मोबदला दिला. आमचा लढा आहे की बाबा तुम्ही आम्हाला जमीन घ्यायला पैसे देताय ना, 80,000चे लाभ क्षेत्रामध्ये कुठली जमीन आहे? आणि म्हणून किमान लाभ क्षेत्रामध्ये जी देय जमीन आहे तुम्ही जे देणार होते पण नाही दिली, किमान तो भाव तर तुम्ही विचारात घेतलं पाहिजे आणि त्याप्रमाणे तुम्ही आम्हाला त्याचा मोबदला दिला पाहिजे. 80,000 रुपये प्रत्येक एकराला दिली, खऱ्या अर्थाने 1 एकर जमीन कुठे घेऊ शकणार आपण लाभ क्षेत्रामध्ये? तर अशा अनेक गोष्टी आहेत ज्या माझ्या निवेदनामध्ये आहेत. तर या सर्वांचा आपण प्रामुख्याने या बाबतीत पुढे लढा आम्ही रस्त्यावर येऊन करणार आहोत.